विमाही तेच आहे खर तर प्रधानमंत्री फसल विमा योजना नाही आहे प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना आहे एकदा श्वेत पत्रिका काढावं सरकारनं की आजपर्यंत शेतकऱ्याला विमा द्यायचा या नावाखाली विमा कंपन्यांना राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीतनं पैसा किती केला आणि त्यातला शेतकऱ्याला किती पैसे दिले याचा एकदा श्वेत पत्रिका सांगा आम्हाला कळल की या सरकारच्या तिजोरीवर संघटितरित्या दरोडे किती किती लोकांनी टाकले नाव शेतकऱ्याचं आणि दरोडा या लोकांनी टाकायचा याच्यामध्ये निश्चितच या केवळ या विमा कंपन्या नाहीत तर त्याच्या पाठीमाग या राजकीय नेत्यांचा सुद्धा हात आहे कारण विमा कंपन्यांना एवढा पैसा फायदा मिळतो म्हणल्यानंतर हे काय बघत बसणार आहेत यांचे यांचे त्यांना वेळेवर मिळत असणार नक्कीच मिळत असणार आणि मग हे सगळं अशा प्रकारचं होत असताना आम्ही शेतकऱ्यांनी उघड्या वड्याने बघायचं का सावकाराच्या तगाद्याला कंटाळून झाडावर कळपास लावून घ्यायचं का वरा वरांना उघड्यावर टिकून मरून जायचं का हे करायचं नाही तर एकजूट होऊन ही सगळी व्यवस्था बदलायला लावायचं अरे त्या काल जन्माला आलेल्या बांगलादेशचं शिका पंतप्रधानाला त्यांनी पळवून लावलं पंतप्रधानाला पळवून लावलं त्या तिथल्या लोकांनी मग हे आम्हाला अवघड आहे का हे आम्ही सुद्धा करू शकतोय आणि म्हणून हे जोपर्यंत करण्याची भावना तुमच्या मनामध्ये तयार होत नाही ही उर्मी जोपर्यंत तुमच्या मरता क्या नाही करता नाहीतर असंही मरायचं आहे तसंही मारायचं आहे मारा पण दोन हात करून जर का मारायचं ठरवलं तर किमान पुढच्या पिढ्या तरी सुखामध्ये जगतील आणि यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार केला पाहिजे एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो